नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत की माझ्या मुलाचा जावळाचा कार्यक्रम कसा पार पडला. तर आम्ही जावळाचा कार्यक्रम तुळजापूरला करणार होतो. तर आम्ही संध्याकाळी पुण्याहून निघालो आणि वाटेत आम्हाला भूक लागली, त्यामुळे मस्तपैकी वडापाव आणि गरम गरम भजी खाल्ली आणि आम्ही निघालो तुळजापूरला. आमच्या घरी जावळाला बकऱ्याचा नैवेद्य असतो, तर त्यासाठी आम्ही दुसऱ्या दिवशीची तयारी आदल्या दिवशीच रात्री करून घेतली, पूर्ण वाटणाची वगैरे तयारी. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं होतं म्हणून चिकूला कसं बसं झोपवलं. तो फार रडत होता, पण कसं बसं त्याला झोपवलं. आणि मग सकाळ सकाळी लवकर उठून त्या बकऱ्याची पूजा वगैरे केली आम्ही. स्वयंपाकासाठी आचारी लावले होते, तर त्यांनीही त्यांची तयारी एका बाजूला चालू केली होती. मस्तपैकी सगळी तयारी होत आली होती, तोपर्यंत बकरं कापायला बाहेर नेलं होतं. नैवेद्याची तयारी होईपर्यंत तसं तसं बघायला गेलं तर मला काही काम नव्हतं, त्यामुळे मी चिकूला घेऊन तुळजापूरच्या बाजारात आले. असंच थोडंसं इकडं तिकडं त्याला फिरवलं, मग त्याचा मूड थोडा काही चांगला झाला. आणि त्यानंतर ना घरी वापस आलो. बघतो तर तोपर्यंत सगळं मटणाची वगैरे तयारी झाली होती, मटण वगैरे शिजत होतं एका बाजूला. आणि मग आम्ही चिकूला नवीन ड्रेस घालून पूजेचं सगळं साहित्य घेऊन मंदिरात निघालो. आमच्याकडे बाळाचे जावळ हे मामाच्या मांडीवर काढले जाते. तर आम्ही मंदिरात गेलो, पहिले देवीचे दर्शन घेतले, अगदी मन प्रसन्न झालं. आणि मग तिथेच जावळ काढण्याचे ठिकाण असतं मंदिराच्या बाहेर, तिथे आम्ही बसलो. मग जावळ काढणाऱ्या माणसाने आम्हाला कुंकू वगैरे लावलं आणि जावळ काढण्यासाठी घेतलं. आणि नशीब माझं एवढं चांगलं की चिकू झोपला होता, नाहीतर तो जावळ अजिबात काढू दिला नसता. जावळ काढणाऱ्या माणसाने मस्तपैकी छान खाली ब्लाऊज पीसवर काहीतरी थोडी पूजा वगैरे मांडून घेतली होती. आणि जावळ काढायच्या टाईमला चिकूला त्याच्या मामाच्या मांडीवर बसवलं आणि तेव्हाही तो झोपला होता. ही खूप छान गोष्ट होती आमच्यासाठी, नाहीतर तो जावळ अजिबात काढू दिला नसता. आणि मग ते जावळ काढणाऱ्या माणसाने कात्री आणि दोन खायचा खायचे पान आणि त्यात सोन्याची अंगठी आणि सुपारी ठेवून असे दोन चार बट घ्यायचे असतात केस हातात, आणि मामाने कात्री लावून दोन चार बट काढायची अशी पद्धत आहे. तर ते बट वगैरे काढून झाले आणि ते केस, बाळाचे केस हे वाहत्या पाण्यात टाकून द्यायचे असतात, अशी आमच्याकडे पद्धत आहे. बाळाचे जावळाचे केस आणि त्याने जो अंगावर घातलेला ड्रेस असतो ते पूर्ण आपण वाहत्या पाण्यात वाहून द्यायचं असतं.
तर अगदी पारंपरिक पद्धतीने बाळाची जावळ काढून झाले होते आणि आता राहिलेले राहिलेले केस आम्ही कटिंगच्या दुकानात जाऊन काढणार होतो, पूर्ण त्याला वस्तारा मारणार होतो. तर घरी येईपर्यंत नऊ सवाष्णींना जेवायला बसवलं होतं आणि त्या जेवल्याशिवाय घरच्यांनी जेवायचं नसतं असं मानतात आमच्याकडे. तर त्या सगळ्यां सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून जेवायला बसवलं. सगळ्या सवाष्णी जेवून झाल्यानंतर सगळे पाहुणे वगैरे पाहुण्यांनी वगैरे पण जेवून घेतलं आणि त्यानंतरनं सगळ्या बायकांची मी ओटी भरली. तर मग हे सगळं झाल्यानंतर आम्ही सगळे संध्याकाळी मंदिराच्या बाहेर परिसरात काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्यासाठी बाहेर पडलो आणि अशाच प्रकारे जावळाचा कार्यक्रम पार पडला. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला हा व्लॉग. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.